आज आहे वर्ल्ड डायबिटीज डे. डायबिटीसमध्ये किडनी प्रॉब्लेमबद्दल सांगणार आहे महत्त्वाच्या गोष्टी. early symptoms कसे ओळखायचे आणि किडनी डॅमेज कसा प्रिव्हेंट करायचा. मधुमेहामध्ये किडनी डॅमेजचे सिमटम्स यायला खूप वेळ लागतो, त्यामुळं स्क्रीनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. स्क्रीनिंग टेस्ट सगळं सांगतो. पहिलं अर्ली साईन सिमटम्स बघूया. सगळ्यात पहिलं साईन म्हणजे लघवीमध्ये अल्ब्युमिन किंवा प्रोटीन्स येणं. मायक्रो अल्ब्युमिन्युरिया असं म्हणतात त्याला. डॉक्टरच्या ऑफिसमध्ये साध्या युरिन टेस्टने हे डिटेक्ट होऊ शकतं. पण जसं जसं किड किडनीची कंडिशन प्रोग्रेस होते, तसं पायाला आणि अँकल्सना स्वेलिंग किंवा हातापायाला सूज, फ्लुईड रिटेन्शनमुळे सारखं सारखं रात्री लघवीला लागणे, दमल्यासारखं वाटणे, वीकनेस वाटणे, आराम करूनही थकल्यासारखं वाटणे, ब्लड प्रेशर कंट्रोल करायला अवघड होऊन जातं, लघवीमध्ये फेस किंवा बुडबुडे दिसणे, भूक कमी होणे, उलटी, मळमळ, वेस्ट प्रोडक्टच्या बिल्टअपमुळे त्वचेला खाज येते, मसल्सना क्रॅम्प्स येतात. हे झाले सिमटम्स. मग आता याला प्रिव्हेंट कसं करणार किंवा याचं जे प्रोग्रेशन आहे त्याला स्लो कसं करणार? दोन प्रकारे, लाईफस्टाईल चेंजेस आणि मेडिकल ट्रीटमेंट. लाईफस्टाईल चेंजेसमध्ये काय करणार? स्ट्रिक्ट ब्लड शुगर कंट्रोल खूप महत्त्वाचे आहे. डॉक्टरांच्या मदतीने चांगला ब्लड प्रेशर कंट्रोल, एकशे चाळीस बाय नव्वदपेक्षा कमी पाहिजे. हेल्दी डाएट, रजिस्टर्ड डायटिशियनसोबत प्रॉपर मील प्लॅन बनवणं महत्त्वाचं आहे. कमी मीठ with focus on fruits, vegetables म्हणजे पालेभाज्या, फळं, पालेभाज्या अँड होल ग्रेन्स म्हणजे धान्य. मेंटेन हेल्दी वेट, वजन कमी केल्याने नेहमीच फायदा होतो. फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजेच व्यायाम, दररोजचा तीस मिनिटं. तुमची आवडती ॲक्टिव्हिटी करा. Fast walking, swimming, cycling. Smoking आणि अल्कोहोल टाळा जर पित असाल तर. डॉक्टरांशी बोलून बघा, यासाठी खूप सारे ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. उलटे सुलटे पेन किलर्स टाळा. आयब्युप्रोफेन, नॅप्रॉक्सेन नको, यामुळे किडनीला डॅमेज होऊ शकतो. मेडिकल मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना मदत करायला लागणार तुमची कंडिशन कंट्रोल करण्यासाठी. रेग्युलर चेकअप्स आणि टेस्टिंग महत्त्वाची आहे. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे स्ट्रिक्टली औषधं घेणं महत्त्वाचं आहे. खूप चांगली चांगली औषधं आहेत ज्यामुळे तुमच्या किडनीचं आयुष्य प्रोलॉंग होऊ शकतं, म्हणजे वाढू शकतं. युरिनरी ट्रॅक्टचे इन्फेक्शन्स प्रॉम्प्टली ट्रीट करणं महत्त्वाचं आहे. कोलेस्ट्रॉलचं कंट्रोलसुद्धा खूप महत्त्वाचं आहे.